नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कसे आहात सर्वजण? मस्त मजेत ना? मजेतच राहा. तर स्वागत आहे आज आपलं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आहे रविवार, त्यामुळे एकदम निवांत काम चाललं होतं. आवरलेलं म्हणजे आंघोळी वगैरे झालं त्या मुलांच्या पण, माझं पण, मी पण केस वगैरे धुतले होते. आणि तुम्हाला म्हटलं ना त्या दिवशी संध्याकाळी थोडंसं घरापुढं व्यवस्थित करत होते, माती वगैरे असं जरा झाडांना आळं वगैरे ते करत होते. तर मग ते हे मला म्हटले त्याच्या पाणी वगैरे मार, जेणेकरून कसं धूळ पण नाही आणि जरा खाली पण बसेल आणि रांगोळी वगैरे काढता पण येईल ना. तर तुळशीच्या साईडने परत असं साईडला जास्वंदाचं झाड आहे तिथं पण आळं वगैरे करून ते व्यवस्थित केलं होतं. आणि घरापुढं ना असं म्हणजे दगडी वगैरे होते ते, तर मग म्हटलं कसं जरा पाणी वगैरे मारलं ना, म्हणजे संध्याकाळी पाणी आलं तेव्हा पण तिथं पाणी भरपूर गेलं होतं. पण मग हे सकाळी मी म्हटलं की जरा पाणी मारावं आणि तुळशी पण धूळ उधळली होती जराशी, तर मग ते पण साफ केलं. आणि मुलांची मध्ये मध्ये लुडबुड लुडबुड चालूच होती. आणि नळाला पाणी नव्हतं आलं, कारण संध्याकाळी येतं ना, तर सकाळचंच मी बाथरूममधून एक बकेट भरून आणलेली आणि म्हटलं मारावं सकाळी सकाळी, कसं पाणी मारलं जरा फ्रेश पण वाटतं ना आपल्याला. तर मग माझं ते चाललं होतं आणि इथं मुलांचं चाललं होती मध्ये लुडबुड लुडबुड चालूच होती. आणि दिवाळीचं चाललंय एक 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 काम, रोज एक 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 <laughs> जसं होईल तसं करते मी. आणि एकदम नाही होत आता, कसं सई पण असते दिवसभर आणि तसं काय आता एवढा ती त्रास वगैरे नाही देत, पण मग कसं मध्ये मध्ये तिची लुडबुड असतेच. तर मग काही ती झोपल्यावर काही जागा असताना असं वगैरे कामं चालूच असतात. आणि आता बऱ्याच जणांची क्लिनिंग वगैरे झाली असेल, दिवाळीला पण सुरुवात केली असेल. तर मी पण शंकरपाळ्यांची एक रेसिपी टाकलेली आहे आपल्या चॅनेलवरती, नक्की बघा. आणि गोडाची पण शंकरपाळी केली आहे आणि खारी शंकरपाळी तो पण एक शॉर्ट मी टाकलेला आहे मिनी ब्लॉगमध्ये, तर तो पण नक्की जाऊन पहा. तर चला मग पाणी वगैरे मारून झालं, नाश्ता वगैरे केला मग. आणि दुपारचं मग सईचं बघा आता हा नवीनच खेळ आमच्या दर्शन दादाने त्याला म्हणजे तिला छान अशी दोरीमधून असं बॉल बांधून दिलेला आहे दोरीला बघा. तर म्हणजे तो पण असा खेळतो ना, तर मग त्यानेच बॉल आणला आणि म्हटला ऋदूला पण असं एक बांधून देतो. ऋदू गेला होता कटिंग करायला गावामध्ये, तर सईचं चाललं होतं इथं खेळायचं. तर पहा कशी बोलती.
अरे वा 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 वा, छान.
पण ठीक आहे, टाइमपास तिला तेवढंच.
बॉल आहे आतमध्ये, बॉल आहे. हा खेळ बरं. दोरीने बांधलंय. अरे वा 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 वा. सई पण आहे ना अशी बोलती बरं का, मी बोलते तसं. याच्यात बॉल आहे, दोरीने बांधलंय, तिला बरोबर समजतं कॅमेरा चालू झाला का सांगायचं काही. अरे अरे अरे. <laughs> छान. छकुली दीदीला दे कसं खेळायला, छकुली दीदीला दे खेळायला. तुला येत नाही? हा का? हा का? तुला येते का? तुला हुशार ना? <laughs> बॉल तर बसत नाही, तेच गोल गोल फिरते. बॅट दादाची ना? कोणत्या कोणत्या दादाची? हा दोरी कोणी बांधली? दर्शन दादा.
आणि ते झाल्यावरती आज रविवार असल्यामुळं गल्लीतली बाकीची पण मुलं आली होती घरी कॅरम घेऊन, त्यांचं खेळायचं काम चाललं होतं कॅरम. आता सुट्टी आहे म्हटल्यावर काय मुलांचं एक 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 चालतं. आणि इथं माझ्या लक्षातच आलं नाही व्हॉइस ओव्हर याच्यासाठी करते का छकुलीनी मोबाईलमध्ये गाणी लावलेली, ते नंतर एडिट करताना माझ्या लक्षात आलं.
बोल रे तू एकदा.
म्हटलं अरे यार, तर चिकूचं आपलं लाईक शेअर सबस्क्राईब करा असं म्हणत होता, छकुली तेच म्हणत होती.
<laughs> सई कशी बोलती? कसं बोलायचं सई?
तर ते गाणी चालू असल्यामुळं असं. तर संध्याकाळी मग पाणी आलं, 4-4:30च्या दरम्यान आलं काहीतरी पाणी.
तुमच्या याच्यात.
आणि मला पोर्च पूर्ण धुवायचा होता, कारण सकाळी ना मी पूर्ण तो म्हणजे झटकून वगैरे सामान जरा बरंचसं वरती ठेवून म्हटलं मोकळं करून घेतलेलं का, जेणेकरून पाणी आलं की मग मला साफ करता येईल ना व्यवस्थित म्हणून. आणि कसं आहे ना, दिवाळी आली म्हटल्यावरती थोडंसं कसं पाणी वगैरे असलं व्यवस्थित धुतल्यावरच मग छान वाटतं ना. तर हे कांदे इथं ठेवलेले ना, तर ते बरेचसे खराब झाले, तिथं खाली डाग पडले होते. मग मी अगोदर थोडंसं ओलं केलं सगळं, निरमा पावडर टाकली आणि मग व्हिडिओला सुरुवात केली आणि मग ते निघले बरेचसे डाग. आणि आता ते कांदे पण आहे ना निवडून ठेवलेत, काही जवळ थोडेफार खराब आहे ते उन्हाला ठेवलेत आणि चांगले ते एका साईडला ठेवून दिलेत. आणि पूर्ण भिंती वगैरे पण पाणी मारून ठेवलेलं आहे आधीच. आणि मग त्याच्यावरची जरा घाण वगैरे काढावं म्हटलं. तर आम्ही पण आहे ना जेव्हा जेव्हा नाही म्हणजे अजून पण माझ्या आईला पण लय सवय. आम्ही दिवाळी आली ना तर आम्ही पूर्ण घरात सामान साईडला घ्यायचं आणि पूर्ण घर धुवून काढायचं. आता इथं कसं ते नाही एवढं जमत घर वगैरे धुवायला, तर म्हटलं चला मग पोर्च तरी धुवून घेईन. तसा वरच्यावर धुवायलाच पाहिजे, पण काय होतं पाणी काढायला एवढा प्रॉब्लेम होतो ना, म्हणजे एक छोटंसं बीळ आहे पण तिथून एवढं पाणी निघत नाही, तर पूर्ण सुपलीनीच पाणी बाहेर काढावं लागतं, त्यामुळे थोडासा प्रॉब्लेम होतो. म्हणून मग मी आपली धुत असते जेव्हा टाइम भेटेल तेव्हा. आणि आज नशिबाने सई आणि ऋतू दोघं पण झोपले होते, त्यामुळे माझं पटपट पटपट चाललं होतं की जेणेकरून कसं, कारण मी ना याच्यावरून 2 वेळा सटकले, कारण फरशी पण आपली गुळगुळीत आहे आणि प्लस त्याच्यावरती निरमा टाकली पाणी पण, त्यामुळे ना सटकतोच पाय ना, तर 2 वेळा मी सटकले होते. मला हेच टेन्शन होतं की अरे म्हणजे मुलांच्या अगोदर धुवून झालं तर ठीक आहे. तर याने पण मी पाणी वगैरे मारत होते, पण पाणी जरा जास्तच होतं, मग सारखं आत जा बाहेर जा कमी स्लो. पण नंतर मग छकुली होती बाहेर उभी, तर मग तिला सांगायची चालू बंद करायला किंवा कमी. आणि लई पाणी पण मग उगाच वायाला जातं जास्त ना, तर भिंती पण जेवढं धुता येईल तेवढं धुतलं, कारण वरती बघा त्या साईडला मीटर आहे आणि मीटरच्या वरून मोटरची वायर आहे, तर उगाच लाईटीचं नको काही प्रॉब्लेम, म्हणून मग मी जेवढं जमल तेवढं धुत होते. भिंती वगैरे तर व्यवस्थित धुतल्या आणि खाली पण व्यवस्थित धुतलं. आणि जरा असं धुतलं का जरा फ्रेश वाटतं. मला काल असं वाटलं की हो दिवाळीची साफसफाई चालू आहे किंवा केल्यासारखं तरी असं वाटतं की हा जरा जास्तच नेहमीपेक्षा थोडंसं वेगळं काही केलं का मग असं वाटतं हा. तर सगळ्या भिंती वगैरे, दरवाजा आणि वरती जी नेट वगैरे दिसते ना त्याच्यावर पण मी भरपूर पाणी मारलं. कोपऱ्यात तुम्ही म्हणशाल काय, तर ते ना चपलाचं स्टँड आहे. आणि मी काय केलंय म्हणजे अशा भरपूर चपला मुलांच्या यांच्या माझ्या, तर मग ना जे लागतं तेच ठेवलं खाली. तशा पण होत्याच अगोदर, पण आता भरपूरच खाली निघाल्या होत्या सणासुदीमुळं. तर मग मी काय करते, शूज वगैरे यांचे आणि ऋतूचे, तर ते ना प्लास्टिकच्या पिशवीत बांधून ठेवूनच देते तिथं, कारण कसं इचुकाटाचं किंवा काही किडे वगैरे दुसरं काही नको जायला, म्हणून मग ते तुम्हाला असं दिसतात <laughs> पिशव्या पिशव्या. आणि ती एक खुर्ची ना ती ऋतूच्या काकांनी त्याला आणली होती, तर त्याचा ना एक पाय तुटलाय, तर मी काय केलं तिथं असं एक गोल आहे तर त्याच्यात ती खुर्ची ठेवली आहे आणि त्याच्यावर पण बाकीचं सामान बसते, डेलीच्या चपला वगैरे किंवा काय असतील ते, तर मग ते तिथं ठेवलेलं आहे. आणि पटपट मग सगळं आवरलं, पण ऋतू उठलाच होता, तर त्याचं काही नाही टेन्शन एवढं. तर फायनली मग सगळं व्यवस्थित बघा धुतल्यावरती छान वाटलं आणि फ्रेश पण वाटत होतं.
सगळं धुवून घेतलंय
तर त्या पिशवीत थोडासा कचरा आहे आणि बघा छान वाटते ना आता धुतलंय तर, भिंती वगैरे छान असं.
भिंती वगैरे.
आणि पूर्ण पाणी पुढं गेलं त्यामुळे माती पण बऱ्यापैकी खाली बसली होती.
जेवढं शक्य होतं तेवढं धुतलं पटपट पटपट.
आणि बघा आता इथं भरपूर मोकळं केलंय मी.
नळी पण तिथंच आहे, ऋतूची सायकल वगैरे ते पण धुतलं.
तर हे पहा झाडांना पण छान पाणी वगैरे घातलं.
ही भिंत, झाडं वगैरे छान.
आणि आता इथं पेरू ठेवलेत पाळण्यावर.
आणि त्या पिशवीत कचरा आहे.
आता सई उठली का तिला कट करून देईन.
आणि आता पेरू कट करून देते सईला खायला.
बघा आता. आणि थोडंसं ऊन येते ना त्या साईडने, तर बऱ्यापैकी फरशी वाळली, पण तिथं जरा कोबा आहे ना तो तसाच होता.
उठली ना सई.
आणि संध्याकाळी बाहेर बसायला आले होते चिकूच्यांच्या इथं, तर हा बघा एवढा मोठा किडा, ती मांजर त्या किड्यासोबत खेळत होती. तर भरपूर मोठा किडा होता बघा हा, म्हणजे आम्ही घाबरलो, सगळेच घाबरली. तर बघा मांजर कशी पळती त्या किड्यामागं. तर तो असा वरती उडाला, तर आम्ही सगळे एवढी घाबरलो ना, <laughs> लई घाबरलो होतो आम्ही सगळे. नंतर चिकूच्या बाप्पांनी उचलला, त्या भाऊंनी दिला टाकून, तर तो पुन्हा आला, रस्त्यावरती होता. तर बघा इथं 8 8:30 काहीतरी वाजले होते. आणि मग आम्ही सगळे मुलांचं कसं बघा किडा बघा किडा बघा त्याचे डोळे कसे चमकतात, तेवढा डेंजर दिसत होता ना. आणि नेमकी ना त्या किडाची मी व्हिडिओ काढत होते का, तर अचानक लाईटच गेली, मध्येच लाईट गेली आणि एवढी मी घाबरले ना. <laughs> तर आता बघा पुढे बघा व्हिडिओ काढता अचानक इथं लाईट गेली होती. त्यानंतर घरी आले आणि काही गोधड्या राहिल्या धुवायच्या ना, म्हणजे रोज दोन दोनच धुते मी, जसं होईल तसं. तर मग ह्या टपामध्ये पाणी आलं होतं आज भरपूर, तर मग सगळं भरून पण ठेवलं. आणि आता याच्यात निरमा पावडर टाकली आणि रात्रीच मी भिजत घालते, तुम्हाला तर त्या दिवशीच सांगितलं, कारण कसं सकाळी मग बाकीची पण कामं असतात, मग लय उशीर झाल्या आणि रात्रभर भिजल्यावर काय नाही होत, चांगले निघतात उलटा. आणि त्यातून मी काय असं आपटत वगैरे नाही, तर भरपूर म्हणजे आता बरेच वर्ष झाले मी असंच करते. तर निरमा पावडर चांगली पाण्यात मिक्स केली आणि ऋदू व्हिडिओ काढत होता. तर आता बऱ्यापैकी ऋदूला जमते. आणि सईची मध्ये मध्ये लुडबुड लुडबुड चालूच होती. ते पूर्ण हे केलं ना मी, तर तिला तो फेस लय आवडतो, म्हणते आई फुगा आहे फुगा आहे, मला दे मला दे. म्हटलं नको तू नको, आता कसं अंधार पण झालता ना, थंडी वाजत होती जरा आणि मग ओली होतात कपडे, म्हणून तिला म्हटलं तू नको हात लावू, मीच तुला दाखवते. तर मग ह्या दोन गोदड्या एवढ्या मळालेल्या नसतात, पण कसं आता दिवाळी म्हटलं हे केल्याशिवाय वाटतच नाही दिवाळी ना. तर मग टाकल्या मी त्या सगळ्या पाण्यात वगैरे भिजायला. आणि दोन गोदड्या याच्यात बसतात बरं का मापात, तीन पण बसतील, पण कसं जरा मोकळंच पाहिजे. आणि ना माझ म्हणजे जास्त गोदड्या नाही एकदम धुवून होत, दोन दोनच धुते मी. आणि खरंच गोदड्या धुवायचं लय अवघड काम असते आणि त्यातून आपटायला वगैरे नसते कोणी, मग मी एकटीच धुते जसं धुता येईल तसं. तर अजून पण काही आहे, 2-3 दिवसात होऊन जाईन. रोज सकाळचं थोडं थोडं चालू असतं माझं.
चला तर तुमची पण दिवाळी कुठपर्यंत आली आहे, साफसफाई झाली का, फराळाला सुरुवात केली का, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर माझं पण चाललं आहे आता थोडं थोडंसं. शंकरपाळ्या गोडाच्या आणि खाऱ्या ते केल्यात, त्याची व्हिडिओ तुम्हाला भेटली असेल आहे आपल्या चॅनेलवरती. तर चला तर मंडळी, आजचा व्हिडिओ इथंच एंड करते आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, good night. आणि सईकून पण गुड नाईट, नाही तर नेहमी ती असतेच व्हिडिओमध्ये एंड करायला. तर चला, बाय बाय.